रसिक मित्रांनो, आज पुन्हा तुमच्यासमोर एक नवी कविता घेऊन आलो. अर्थातच आपला काव्यसंग्रह स्पर्शाने तुझ्या. मी कवी बद्रीनाथ गोर्डे उर्फ नंदकुमार गोर्डे आपल्यासमोर एक छोटीशी कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे मोती. रसिक मित्रांनो, आयुष्य आपल्याला माहिती खूप धकाधकीचं झालं. उद्याचा आपल्याला भरोसा नाही, उद्याचं काय पुढच्या क्षणाचा सुद्धा आपल्याला भरोसा नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये माणसाने कसं जगलं पाहिजे, तर ही सांगणारी ही कविता आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे मोती. हातातले उधळून मोती, हातामधले उधळून मोती, भीक जोंधळ्याची मागत फिरतो. हातामधले हातामधले उधळून मोती, भीक जोंधळ्याची मागत फिरतो. असा कसा माणूस आंधळा, असा कसा माणूस आंधळा, अंतरातले सुख सोडून जगात ते मागत फिरतो. हातातले उधळून मोती, भीक जोंधळ्याची मागत फिरतो. असा कसा हा माणूस आंधळा, अंतरातले सुख सोडून जगात ते मागत फिरतो. आयुष्यात कधी कधी आयुष्यात कधी कधी जगणे असह्य आपण आपले करतो. आयुष्यात कधी कधी जगणे आपण आपले असह्य करतो. दोष जगाला देऊन सारे, दोष जगाला देऊन सारे, उगाचच सदैव झुरत बसतो. दोष जगाला देऊन सारे, उगाचच झुरत बसतो. असा कसा हा माणूस आंधळा, अंतरातले सुख सोडून जगात ते मागत फिरतो. खरे जरी की वार जगाचे, खरे जरी की वार जगाचे, आपण रोजच्या रोज झेलत असतो. हे खरे जरी की वार जगाचे आपण रोजच्या रोज झेलत असतो. पण नाठाळ जग आहे म्हणून, पण नाठाळ जग आहे म्हणून का सुख आपण विसरून बसतो, का आपण आपले सुख विसरून बसतो. हातामधले उधळून मोती, हातामधले उधळून मोती, भीक जोंधळ्याची मागत फिरतो. असा कसा हा माणूस आंधळा, असा कसा हा माणूस आंधळा, अंतरातले सुख सोडून जगात ते शोधत फिरतो, जगात ते शोधत फिरतो. धन्यवाद.